जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडी इथल्या केशवसूत कट्ट्यावर रोजगारावर आयोजित चर्चासत्रात अण्णा केसरकर यांनी थेट सेनेच्या नेत्यांना टार्गेट केलंय. रोजगाराच्या मुद्द्यावर सेनेचे मंत्री गंभीर नाहीत, गरज पडल्यास सेनेच्या उद्योगमंत्र्यांना जिल्हा बंदी करू असा इशाराही त्यांनी दिलाय. पाहुयात काय म्हणाले अण्णा केसरकर.
पर्यटन आणि शेतकरी यांची वस्तुस्थिती कळावी यासाठीच या ठिकाणी मी आलेलो आहे. कारण गेल्या कित्येक वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये जे कारखानदारी उभी राहिली या कारखानदारीला आम्ही केव्हाही विरोध केलेला नाही. कारखानदारीमुळे जर या भागाचं नुकसान होत असेल, कारखानदारीमुळे जर इथला रोजगार जर लोकांना मिळत नसेल आणि तो योग्य प्रकारे स्थानिक लोकांना मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका राहिलेली आहे. मगाशी या ठिकाणी आमचे मित्र निंबाळकर यांनी बोलत असताना नारळाचा विषय काढला. मी तिराळी धरणग्रस्तांचं नेतृत्व गेली 15 वर्ष केलं. आमचा धरणाला विरोध नाही, पण त्या धरणामुळे स्थानिक जो विस्थापित होणार आहे त्याचं पुनर्वसन कोण करणार आहे आणि त्या पुनर्वसन करत असताना आपण त्याला योग्य न्याय देणार आहोत का? तर आजची परिस्थिती गेली 20 वर्ष होऊन गेली तरी धरणग्रस्तांना न्याय मिळालेला नाही. ते आपल्याला नोकरी मिळावी म्हणून प्रयत्न करतायत. वन टाइम सेटलमेंट काय ते करा, पण एकदा पैसे द्या, अशा पद्धतीच्या विवंचनेमध्ये आज तिथला शेतकरी आहे. मग तो आपला गाव सोडतो, आपली भूमी सोडतो, आपली शेतीवाडी सोडतो आणि शासनाला एका उदार हेतूने ज्यावेळी तो जमीन देतो त्यावेळी तो कफल्लक होऊन बसतो. म्हणजे शहरातल्या मंडळीने आपल्याला माहिती नसतं बहुतांशी, आणि मग त्याच्यावरती टीका केली जाते, त्याच्या संदर्भात बोललं जातं. म्हणून या ठिकाणी पर्यावरण पूरक असणारे उद्योग आपण या ठिकाणी आणावेत ही आपली रास्त मागणी आपण या ठिकाणी रेटून धरली पाहिजे. आणि ती धरत असताना शेतकरी म्हणून ज्यालाकडे आपण बघतो आहोत, शेतीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी शिरोडकर बोलत असताना बोलले, मी शेतकरी आहे स्वतः, मी आजही शेती करतोय, त्यावेळी करत होतो, माझे वडीलधारी सगळी मंडळी भावमंडळी शेती करत होती. शेतीचा आज आम्ही भाजी साधी घ्यायची आणि जर बाजारामध्ये आणून विकायची म्हटली तर ते भाजीसुद्धा आम्ही आज पिकवू शकत नाही आहोत. शेंगा आणून आम्ही बाजारामध्ये विकायच्या त्याही आम्ही आणून विकू शकत नाही आहोत. या ठिकाणी कुठली शेती, नारळ सुद्धा जे आपण म्हणतो आहोत ते नारळ सुद्धा आम्ही आज बाजारामध्ये योग्य दराने आणून विकू शकत नाही आहोत. याला कारण आज माकडं जी आहे संबंध या शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये हैदोस घालताय, त्या माकडांचा बंदोबस्त करण्यासाठी कोणी काही त्याच्यामध्ये बोलत नाही आहे. एखाद्या माझ्या शेतकऱ्याने माकडांचा बंदोबस्त करण्यासाठी जर त्याला मारलं तर एखादा रामभक्त जन्माला येतो आणि तो म्हणतो तू माकडाला मारलं काय? अरे आम्ही रामभक्त आहोत, आम्ही सगळे भक्त आहोत, पण आमच्या पोटापाण्याचं काय हे कोण मात्र कोण सांगत नाही आणि आमच्या शेतकऱ्यांचं कोणी संरक्षण करत नाही. आमच्या शेतीच्या संरक्षणासाठी आपण पुढे या ना.
शेती जी आम्ही आज कष्टाने पिकवतो त्याला बाजारामध्ये भाव मिळत नाही आहे. शासन कुठलंही आलं तरी भाव आम्हाला दर योग्य प्रकारे बांधून देत नाही आहे. आज काजू फॅक्टऱ्या ज्या आहेत, पूर्वी या ठिकाणी आम्ही काम करत होतो, म्हणजे युनियन जी चालवली जात होती त्यावेळी विडी कारखाने होते या शहरामध्ये. त्या विडी कारखान्यावरती विडी कामगार म्हणून कामगार काम करत होता. कालांतराने ते कारखाने बंद झाले. आज काजूचे कारखाने ज्यावेळी सुरू केले, काजू लागवड ज्यावेळी अंतोले ज्यावेळी मुख्यमंत्री होते शरद पवार आणि ही जी मंडळी ज्यावेळी राज्यावरती होती त्यावेळी त्यांनी 100% अनुदानामध्ये शेतकऱ्यांना काजू आणि नारळाची रोपं त्या ठिकाणी पुरवली. आजही त्याचा फायदा आम्ही घेतला. हजारो एकरामध्ये आज काजू लागवड झाली, काजू निर्माण होतो, काजू फळ पिकतं, पण त्या काजूला बाजारामध्ये भाव मिळत नाही. म्हणून आम्ही तरुणांना सांगितलं, असे मेळावे आम्ही ग्रामीण भागामध्ये घेतो, दुर्दैवाने त्याला जाहिरात होत नाहीत, कोणाला कळत नाहीत, पण त्या ठिकाणचा तरुण शेतकरी मुलाने आपल्या बागेमध्ये लावलेला काजू आणि आजूबाजूच्या 4-5 गावातला काजू गोळा करून स्वतःच्या काजू फॅक्टरी त्यांनी चालू केल्या. याला शासनाने किती मदत केली. आज आपण जसं कामगार आणि मालक ही जशी रथाची 2 चाकं आहेत, त्याचप्रमाणे समाजाचं परिवर्तन करण्यासाठी, समाजामध्ये योग्य उद्योगधंदे उभे राहण्यासाठी त्याला साथ देण्याचं काम ह्या भागाचं नेतृत्व करणाऱ्या मंडळींचं आहे. ही मंडळी कोण आज आपल्याला साथ देत आहेत का? नगराध्यक्षांनी या ठिकाणी मेळावा आयोजित केला, चर्चासत्र आयोजित केलं. किती नेतृत्व करणाऱ्या राजकीय पक्षाच्या सगळ्या पक्षातल्या लोकप्रतिनिधींचा याला पाठिंबा आहे. नारळाला तुम्ही ज्यावेळी विरोध करतो आम्ही, मग या ठिकाणी वेळागरचा प्रश्न या ठिकाणी चर्चेला आला, त्याचं नेतृत्व मीही करत होतो. वेळागरला जी पंचतारांकित हॉटेल उभी करण्याचा निर्णय झाला, आमच्या शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी मच्छीमारांच्या जमिनी घेतल्या झाल्या, त्या जमिनीमध्ये अजूनपर्यंत त्या ठिकाणी एकही उभा राहिला. आमची मागणी काय होती? आमच्या स्थानिक तरुणांना त्या हॉटेलमध्ये काम मिळालं पाहिजे. आमची मच्छीमारी जी आहे त्या मच्छीमारीला कुठल्याही प्रकारे अडथळा होता कामा नये. आमच्या जमिनी घेत आहेत त्या ठिकाणी आम्हाला योग्य प्रकारे न्याय मिळाला पाहिजे, ही तिथल्या भूमिपुत्रांची मागणी होती. त्या ठिकाणी विरोध त्या प्रकल्पाला नव्हता, पण कोण समजूनच घेत नाही आहेत, कोण न्याय देण्यासाठी प्रयत्नच करत नाही आहेत. आज या ठिकाणी आमच्या राजेश मोंडकरने एक यादी वाचून दाखवली. जवळ आपल्या माझगावला उद्यमनगर आहे, कुडाळला उद्यमनगर आहे, किती कारखाने आज त्या ठिकाणी स्थानिक मुलांनी चालू केले सांगा. ज्या स्थानिक तरुणांनी पुढाकार घेऊन ज्याने ठाणा आणि मुंबईमध्ये ज्यावेळी संप झाले त्या संपामध्ये जो कामगार बेकार झाला, जो तज्ज्ञ होता तो आपल्या गावी आला, शासनाकडनं तुटपुंजी मदत घेतली, त्याला जो पगार मिळाला आणि त्याच्या नातेवाईकांनी त्याच्या समाजात त्या लोकांनी त्याला जी मदत केली त्या बगदावरती त्याने त्या ठिकाणी कारखाने उभे केले.
आज ते कारखाने काही अंशी 5% त्या ठिकाणी चालू आहेत, पण ज्यावेळी SN Desai त्या कुडाळमध्ये होते त्याने जे त्या ठिकाणी कारखाने आणले ते कारखाने बहुतांशी आज त्या ठिकाणी बंद झाले. कारण येणारी गुजरातमधून येणारी माणसं, मद्रासमधून येणारी माणसं आणि केरळमधून येणारी माणसं यांनी कारखाने उभे केले. त्या ठिकाणचं सगळं त्यांनी जी सबसिडी होती ती मिळवली, जमिनी हडप केल्या, ते निघून गेले, त्यांचे कारखाने त्या ठिकाणी निघून गेले आणि आमचे 4-5 कारखाने आजही त्या ठिकाणी चालू आहेत. तोच प्रकार आमच्या उद्यमनगरामध्ये आहे. स्थानिक मुलांच्या कारखाने छोटे छोटे चालू राहिले, बाकीच्याला कोण शासनकर्त्यांनी मदत केली का? त्या कशा परिस्थितीमध्ये चाललंय हे बघितलं का? आज तुम्ही काजूवरती प्रक्रिया होऊ शकते, फुलावरती प्रक्रिया होऊ शकते, प्रत्येक गोष्टीवरती शेतकऱ्याच्या नारळाचं आम्ही तेल काढून बाजारामध्ये विकू शकतो. आज या ठिकाणी असणारे, जिल्ह्याच्या ठिकाणी असणारे रोजगार देण्यासाठी विविध जी महामंडळ आहेत, जातीच्या नावावर निर्माण झालेली महामंडळ आहेत, आर्थिक निकषाच्या नावावरती महामंडळ निर्माण झाले, ते अधिकारी तुम्हाला आमच्या शेतकऱ्यांना केव्हा त्या ठिकाणी उभे तरी करून घेतायत का? या शहरवासींनी त्याचा विचार करावा. आपण नोकरी करतात, छोटे छोटे या ठिकाणी व्यापार करतात, पण शेतकऱ्याची दैन्यावस्था काय आहे तो बोलू शकत नाही आहे, तो कोणाकडे जाऊ शकत नाही. एकही नेतृत्व असं उभं राहिलं नाही की शेतकऱ्यांसाठी काहीतरी आपल्याला केलं पाहिजे, त्यांच्या मुलांना केलं पाहिजे, ही भावना आजच्या नेतृत्वामध्ये नाही. बबनराव, आपण ज्या पक्षात आहात त्या पक्षाकडे आज उद्योग खाता आहे. मी अनेकदा आपल्याला सांगितलं, त्या उद्योग मंत्री आहेत ते माझे मित्र आहेत, त्यांना सांगितलं की तुम्ही आपण असं करूया की बबनराव आपण त्या ठिकाणी जाऊया, त्या उद्योग मंत्र्याला पकडूया आणि आमच्याकडे प्रदूषण विरहित जे कारखाने असतील किंवा जे प्रकल्प असतील ते तुम्ही आमच्याकडे आणा, आपण त्यांना सांगूया, नाही तर त्यांना जिल्हा बंद करूया. आता ही भूमिका घेतली की आपण विरोधी झालो, आमच्यावर जे लिखाणे लिहिले जातील, विरोध करत आहोत, आणि त्याची तळमळ जाणून घ्या, आम्ही काय सांगतो ते जाणून घ्या आणि तुम्ही शहरवासी आमच्या तरुणांच्या ह्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहा. आणि हे करत असताना आपण या ठिकाणी जे प्रकल्प यायला पाहिजेत ते कुठले प्रकल्प यायला पाहिजेत, कुठला कुटीर उद्योग यायला पाहिजे. आता काथ्याचा एक या ठिकाणी सुरू झालंय, केरळमधून येऊन आमचे जे गावडे आहेत त्यांनी तो सुरू केलेला आहे, काथ्याचा कारखाना सुरू करण्याचा. हे नारळ आहेत, त्याच्यापासून मिळणारी किशी, त्याच्यापासून मिळणारी सोडणं, त्याच्यापासून मिळणारं सगळं पदार्थ, याच्यापासून त्या ठिकाणी काथा निर्माण करावा आणि लोकांना रोजगार द्यावा ही त्याची अपेक्षा आहे.